Palghar जिल्ह्यातील आदिवासी विकास प्रकल्पांच्या आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची सुरक्षितता रामभरोसेच असल्याचं पुन्हा एकदा उघड झालं आहे. वाडा तालुक्यातील आंबिस्ते येथील आश्रमशाळेत दोन विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. देविदास परशुराम नावळे, इयत्ता 10वी, राहणार मूळचा मोखाडा बिवळपाडा आणि मनोज सीताराम वड, इयत्ता 9वी, राहणार दापटी या दोन विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. कपडे सुकवण्याच्या असलेल्या दोरीला गळफास घेतला असून मयत विद्यार्थ्यांचे कुटुंबीय येण्याआधीच शाळा प्रशासनाने मृतदेह खाली उतरवल्याने कुटुंबियांकडून संशय व्यक्त करण्यात येतोय. जव्हारच्या प्रकल्प अधिकाऱ्यांसह अप्पर पोलीस अधीक्षक आणि Palghar लोकसभेचे भाजपचे खासदार हेमंत सावरा यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. आत्महत्येचे कारण अजूनही अस्पष्ट असलं तरी यामुळे संबंधित विभागांवर मात्र आता पालकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आंबिस्ता आश्रमशाळेमध्ये दोन मुलांनी जी आत्महत्या केली अतिशय दुर्दैवी आहे आणि याची योग्य ती दखल प्रशासनाने घेतलेली आहे. त्यांना ताबडतोब पोलिसांना पाचारण करून सर्वांसमक्ष व्हिडिओ चित्रित करून त्याच्यानंतर त्यांना ट्रीटमेंटसाठी पुढे हलवलं वाडा रुग्णालयात, परंतु दुर्दैवाने तोपर्यंत त्यांचा जीव गेलेला होता. परंतु या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. जे दोषी असतील त्यांच्यावर स्ट्रिक्टली ही कारवाई झालीच पाहिजे, सुद्धा आमची मागणी आहे. आणि मला वाटतं हे प्रोजेक्ट ऑफिसर मॅडम आहेत, त्यांनीसुद्धा या घटनेची सिरियसली दखल घेतलेली आहे आणि पोलीस त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. या घटनेची ते सिरियसली चौकशी करून त्यानंतर जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि ताबडतोब या घटनेचा गुन्हासुद्धा दाखल झाला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून कारवाई सुरू झालेली आहे. परंतु निश्चितच या अनुषंगाने विद्यार्थी, त्यांचं वसतिगृह ह्या बाबतीत एक निश्चित एक धोरण आखणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना भविष्यात होणार नाही.
काल 8 ऑक्टोबर 2025 रोजी Palghar जिल्ह्यातल्या वाडा पोलीस स्टेशन हद्दीतील आंबिस्ते खुर्द या गावात एक आश्रमशाळेमध्ये 9वी व 10वीचे असे एक एक दोन विद्यार्थ्यांनी शाळा परिसरातच एका झाडाला दोरीच्या साहाय्याने आत्महत्या केल्याची बातमी समोर आली. त्वरित वाडा पोलीस स्टेशन व SDPO Jawhar तसेच ॲडिशनल SP Palghar यांना त्वरित घटनास्थळी रवाना करण्यात आले. अधिक माहिती घेतली असता काल रात्री मध्यरात्रीनंतर पहाटेच्या सुमारास, मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान हे दोन विद्यार्थी आपल्या हॉस्टेलमधून बाहेर येऊन त्यांनी परिसरातीलच झाडाला दोरीच्या साहाय्याने, नायलॉन दोरीच्या साहाय्याने एकत्रित आत्महत्या केल्याची घटना घडल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आता घटनेमागचं आणि आत्महत्या करण्यामागचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. त्याचा पुढील तपास वाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.